मोतीबाग तलावामध्ये तथागत भगवान गौतम बुद्धाची मूर्ती बसवण्यात यावी अशी समाजाची ही मागणी आहे.
सर्व भीम सैनिकांना, भीम बांधवांना माझा ज जय भीम, जय संविधान. मित्रांनो, तुम्हाला हा झेंडा दिसतोय, निळा झेंडा. तर हा झेंडा म्हणाला होता की एका एका घरात या रे झेंडा निळा म्हणाला. तर आपल्याला एका घरात यायची आता वेळ झालेली आहे आपली. तर पूर्ण आंबेडकरी चळवळीतील जे नेते आहे, जे समाज बांधव आहे, त्यांना मी एकच विनंती करू इच्छितो की आपलं जे हे उपोषण चाललेलं आहे, तर या समाजामध्ये ज्या विविध मागण्या आहेत, आपल्या समाजावर जो अन्याय अत्याचार होत आहेत, होत आलेला आहे आत्तापर्यंत, जर तो आपल्याला जर कुठं थांबवायचा जर असेल तर आपल्याला एकजूट होणं महत्त्वाचं आहे. तर आज इथं उपोषणाला भेट देण्यासाठी आंबेडकर चळवळीतील काही नेते आलेले आहेत, तर आपण त्यांच्यासोबत संवाद साधणार आहोत.
त्यांनी ज्या मागण्या केलेल्या आहेत त्या संपूर्ण मागण्या मंजूर करण्यासारख्या आहेत, परंतु हे महाराष्ट्र शासन, दळभद्री सरकार, जातीवादी सरकार आतापर्यंत आमच्या मागण्या का मंजूर करीत नाही असा हा प्रश्न आहे. मला या ठिकाणी सांगायचं आहे, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्याकडे मुख्यमंत्री खातं आहे आणि सामाजिक खातं देखील आहे आणि त्यांच्या निगडीत ह्या मागण्या आहेत. या मागण्या ज्या मागण्या आहेत ह्या बौद्ध समाजाच्या अनुसूचित जातीच्या मूलभूत हक्काच्या मागण्या आहेत, त्यांच्या जीवन जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. या मागण्या त्वरित मंजूर करण्यात याव्यात. यामध्ये सर्वात महत्त्वाची मागणी रमाई घरकुल योजना आहे. घरकुल योजनेला त्यांनी मागणी केलेली आहे की पाच लाख रुपये मंजूर झाले पाहिजे आणि ही मागणी अत्यंत हितकारक मागणी आहे, कारण या घरकुलाला एक लाख वीस हजार रुपयामध्ये ते त्याचं पारपेट होत नाही, म्हणून या सरकारनं पाच लाख रुपयाची मागणी मंजूर केली पाहिजे. त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वावलंबन विहीर योजना आहे, ह्या विहिरीसाठी सुद्धा पाच लाख रुपयाची मागणी केली, ती देखील मागणी त्वरित मंजूर करण्यात यावी आणि बौद्ध समाजाच्या मुला मुलींना रोजगार निर्माण व्हावा यासाठी त्यांनी पन्नास लाखाची जी मागणी केलेली आहे ही कमी मागणी आहे, परंतु मी या ठिकाणी एक कोटी एक कोटीची मागणी करतो. एक कोटी एक कोटी रुपये जर कर्ज शासनानं थेट दिलं आणि त्याचं व्याज शासनानं जर भरलं तर या ठिकाणी उद्योगपती निर्माण होतील आणि बौद्ध समाजाचा जिव्हाळ्याचा जो रोजगाराचा प्रश्न आहे तो सुटण्यासाठी मदत होईल, अशी या ठिकाणी मी आजच्या निमित्तानं विनंती करतो. आणि ज्या भीमसैनिकावर केसेस झालेले आहेत भीमा कोरेगाव या ठिकाणी, या देखील त्वरित मागे घेण्यात याव्यात अशी देखील विकास लहाने यांनी मागणी केलेली आहे.
गेल्या सात दिवसापासून समाजाच्या विविध मागण्या घेऊन विकास लहाने उपोषणाला बसलेले आहेत. तर आत्तापर्यंत कुठलाही सरकारचा प्रतिनिधी इथं येऊन भेट दिली नाही, तर याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आमची सरकारला विनंती आहे की आमचे जे बौद्ध बांधव या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत त्यांना जवळजवळ सहा ते सात दिवस आज झाले आहेत आणि त्यांची प्रकृती खालावत चालली आहे. तरी शासनाचे जे काही प्रमुख असतील, पदाधिकारी असतील, त्यांनी इथं येऊन आमच्या समाज बांधवांच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण कराव्यात आणि आम्हाला न्याय देण्याचा प्रयत्न करावा.
आमचे बंधू विकास भाऊ हे जवळजवळ सात दिवसापासून आमरण उपोषणासाठी बसलेले आहे. तरी माझी बौद्ध समाजांना अशी विनंती आहे की त्यांनी विकास भाऊंना साथ देऊन त्यांचं उपोषण जास्तीत जास्त प्रसारित तीव्र करण्याचा प्रयत्न करावा. धन्यवाद.
मित्रांनो, जे आंबेडकर चळवळीतील जे वाघूळ सर्कलमधील जेवढे काही बाबासाहेबांचे अनुयायी आहे, चळवळीतील जे नेते आहेत ते येऊन त्यांनी येऊन इथं भेट दिलेली आहे. जिल्ह्यातील जे नेते आहे त्यांनी पण इथं येऊन उपोषणाला भेट दिलेली आहे. तर त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेतलेल्या आहेत. आणि जे आपले परमेश्वर गरबडे साहेब आहेत, दैनिक भारत मेरा भारत महान, त्यांच्याक त्यांच्यासोबत बी आपण संवाद साधलेला आहे. तर माझी एवढीच विनंती आहे आंबेडकर चळवळीतील सर्व नेत्यांना की इथं जास्तीत जास्त उपोषणाला येऊन भेटी द्या, सपोर्ट करा, जेणेकरून आपल्या ज्या समाज हितकारणाच्या ज्या मागण्या आहेत त्या लवकरात लवकर या निर्दयी राज्य सरकारनं पुढाकार घेऊन या मागण्या आपल्या पूर्ण केल्या पाहिजेत. जय भीम.